तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही एक हायड्रोलिक मशीन आशुदादानी म्हणजेच माझ्या मोठ्या भावानी आणि मी पुण्याला पाहिली होती. त्यानंतरनं पप्पांचं मध्ये ऑपरेशन वगैरे झाल्यामुळं आता सरपणाची आपली लाकडाची वखर आहे, लाकडाच्या वखरीला प्रॉब्लेम येतो आहे, म्हणून आपण सरपण फोडण्यासाठी हे हायड्रोलिक मशीन पुण्यावरून शहापूरवाल्यांची मागवली होती. ते मशीन आल्यानंतरनं म्हणजे आजपर्यंत वडील हे लाकडं हाताने फोडत होते, पण आता नवीन काहीतरी बदल आणि पुढच्या पिढीने टेक्नॉलॉजी आत्मसात करावी असं याचा वापर व्हावा म्हणून पप्पांच्याच हस्ते या हायड्रोलिक मशीनची पूजा केली. म्हणजे एखाद्या कार्यक्रमाला किंवा एखाद्या मशीनच्या ओपनिंगसाठी मी गेले 1-1.5 महिना पाण्याचं फिल्टर असेल, जार असतील किंवा आत्ता लाकडं फोडण्याचं मशीन असेल, हे दोन्ही तिन्ही बिझनेस आपण नव्यानं सुरू केले. आणि हे सुरू केल्याच्या नंतरनं याची पूजा आमच्या घरातल्या घरातच आजीच्या, पप्पांच्या, मम्मीच्या हस्ते झाली. कारण एखाद्या व्यवसायाला सुरुवात करण्यासाठी किंवा एखाद्या मशीनची सुरुवात करण्यासाठी आपल्या आईवडिलांना जेवढा आशीर्वाद आपल्याला देतील, हे असं प्रेम देणारी आणि निस्वार्थ प्रेम माया लावणारे आईवडील आम्हाला भेटलेत. आम्ही खरंच नशीबवान आहात. आणि आम्हाला सुसंस्कृत बनवण्यासाठी आमची आजी असेल, आई असेल, हिचा खूप मोठा वाटा आहे. असो, जी मशीन आज आणली त्या मशीनीची पूजा पप्पांच्या हस्ते झाली. नेहमीच आम्हाला मार्गदर्शन आणि एवढं ऑपरेशन झालं आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यात, यात एकदाही पाठीमागे वळून न पाहता, खचून न जाता, एवढ्या मनमोकळेपणाने आत्मसात करून प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष देऊन अशा प्रकारे आम्हाला साथ देत आहेत. कधीकधी आम्हालाही विश्वास बसत नाही की पप्पा एवढे निर्भीडपणे आमच्यासोबत वागतील, एवढे मनमोकळेपणाने, दिलखुलासपणाने वागतील, असा विचार पण आमच्या मनात येत नव्हता. पण असो, त्यांनी स्वतःनी सगळ्या गोष्टी, जे ऑपरेशन झालं, ज्या गोष्टी झाल्या ते आत्मसात करून ते आता पुढच्या भविष्याकडे, आमच्या दोघांच्या आयुष्याकडे वाटचाल करत आम्हाला नव्या दमाने, ताज्या दमाने हुरूप देत आहेत. आणि याला साथ देण्यासाठी त्यांचा विश्वास कुठं डगमगू नये यासाठी आमची मातोश्री म्हणजे आमची सुरेखा कोकाटे, आमची आई, ह्या नेहमीच प्रखरपणे आम्हाला साथ देतात.
असे हे दोघे नवरा बायको 7 जन्म काय पूर्ण जोपर्यंत जन्म होईल तोपर्यंत आई वडील असेच भेटावे. त्यानंतरनं योग जुळला आणि नेहमीच आमच्या लाईटीचं मोटरीचं कसलंही काम असेल हे करण्यासाठी आम्हाला मनापासून साथ देतात. न काही करता, न लाजता, न शंका बाळगता गांजरे मामा आम्हाला नेहमी मामा आम्ही त्यांना म्हणतो आणि नेहमी आम्हाला मायेने हात फिरवून प्रत्येक अडचणीत उभे राहून मदत करतात. आजोबांपासून ते वडिलांपर्यंत आणि वडिलांपासून ते नातवापर्यंत ज्यांनी आम्हाला साथ दिली, ज्यांनी आमच्या व्यवसायाला हातभार लावला, आमचे गांजरे मामा यांच्या हस्ते आम्ही आणि त्यांना आनंदाने सांगितलं, मामा चला मशीन आले, मशीनची पूजा करायला नारळ फोडायला तुम्हाला यावं लागेल. असे पळत पळत आमच्यासाठी लगेच उभा राहणारं व्यक्तिमत्व. आणि मोटरीचं ह्याचं कसलंही काम असू द्या, गेले 20-25 वर्ष आमच्या शॉपच्या शेजारी त्यांचं दुकान आहे. कंटिन्यू मदत आम्हाला करतात, आम्हाला मार्गदर्शन करतात, आम्हाला सांगतात. यानंतर ना आमच्या पप्पांची लगेच घाई की मशीन नेमकं चालतंय कसं हे तरी आपण पाहू. आणि मशीन पप्पांनी चालवलं, पप्पांनी सरपण फोडून पाहिलं, तेव्हा त्यांना समाधान वाटलं. आणि अशा प्रकारे मशीनचं ओपनिंग झालेलं आहे. धन्यवाद.